नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 विषयी. पाहू शकता बघा, जिल्हा परिषद भरती संदर्भात आजची मोठी अपडेट असणार आहे. सर्वात मोठी बातमी ह्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जिल्हा परिषद भरती संदर्भातची आजची काय मोठी अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता लोकमतमध्ये आलेली बातमी आहे, जिल्हा परिषदची अजब नोकर भरती वर्षभरापासून प्रक्रिया सुरूच. तर पाहू शकता बघा, आत्तापर्यंत वर्षभरापासून ही जी काही प्रक्रिया आहे ती सुरूच असल्याची बातमी आपल्याला पाहायला मिळते. बघा, 937 पैकी अद्याप एकालाही नियुक्ती नाही, कंटाळून उमेदवारांनी धरला. या ठिकाणी बघा, कंटाळून उमेदवारांनी धरला पर्यायी मार्ग. तर बघा, 1-2 नव्हे तर तब्बल 12 महिन्यांपासून जिल्हा परिषदेची नोकर भरती प्रक्रिया सुरू आहे, तरीही अद्याप एकालाही नियुक्ती मिळालेली नाही. त्यामुळे अनेक उमेदवारांनी कंटाळून भरतीचा नाद सोडून देत इतर मार्ग स्वीकारला आहे. तब्बल 10 वर्षानंतर राज्य सरकारने स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात 75,000 सरळ सेवा कोट्यातील जागांची भरती करण्याची घोषणा केली. त्यानुसार राज्यात जिल्हा परिषदांची 19,000 पदांची भरती प्रक्रिया सुरू झाली. प्रत्येक जिल्ह्यात स्वतंत्र जिल्हा निवड मंडळामार्फत ही भरती करण्याचे ठरले. त्यानुसार नगर जिल्हा परिषदेने 19 संवर्गातील 937 पदांसाठी 5 ऑगस्ट 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध केली. IBPS या कंपनीकडून भरतीची ही प्रक्रिया सुरू करण्यात आली. यात उमेदवारांची परीक्षा ऑनलाईन म्हणजेच प्रत्यक्ष संगणकावर घेण्यात येणार असल्याने कंपनीने जिल्ह्यातील महाविद्यालय व इतर संस्थांकडून संगणक प्रयोगशाळा उपलब्ध करण्याचे नियोजन केले. मात्र मर्यादितच संगणक उपलब्ध होत असल्याने एकेका संवर्गासाठी परीक्षा घेण्याची वेळ आली. त्यातही अनेकदा ठरलेल्या वेळापत्रकात ऐनवेळी बदल करावा लागला. अखेर 2 महिन्यांनी 3 ऑक्टोबरपासून परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झाले. तेव्हापासून अजूनही परीक्षा सुरूच आहे. येत्या 29 व 30 जुलै रोजी कंत्राटी ग्रामसेवकांची परीक्षा होणार आहे. म्हणजेच वर्षभरापासून परीक्षेचे हे गुऱ्हाळ सुरूच आहे. आता पाहू शकता बघा, या ठिकाणी उपमुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत सामान्य प्रशासन जिल्हा परिषदेचे, त्यांनी काय म्हटलेलं आहे, 14 संवर्गाच्या परीक्षेचे निकाल लागले असून त्यातील 10 संवर्गातील 49 उमेदवारांना सोमवारी दिनांक 29 तारखेला नियुक्ती देण्यात येणार आहे. त्यानंतर जसं जसं निकाल लागेल तशी तशी पुढील प्रक्रिया त्या ठिकाणी होणार आहे. राहुल शेळके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, सामान्य प्रशासन झेडपी. तर बघा, यामध्ये जर आपण पाहिलं तर या पदांची परीक्षा 11 महिन्यानंतर 50%हून अधिक अर्ज ज्या संवर्गात आले त्या आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी आरोग्यसेवक पुरुष इतर 40%, आरोग्य परिचारिका, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका अशा संवर्गांच्या परीक्षेचे वेळापत्रक तब्बल 11 महिन्यांनी म्हणजेच 18 जुलैला 2024 रोजी जाहीर झाले. दुसरं बघा, आता ही परीक्षा जी आहे ती झाली असली तरी त्यांचे निकाल जाहीर होऊन नियुक्ती मिळण्यास अजून किती महिने लागणार हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. त्यानंतर पुढे जर आपण पाहिले तर बघा, नियुक्ती देता का नियुक्ती असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आला. तर अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी झेडपीच्या संदर्भात होती. जर आत्ताच आपण पाहिलं असेल तर आरोग्य सेवक आहे, म्हणजे ज्या काही परीक्षा जून महिन्यामध्ये झाल्या होत्या त्यांचे निकाल त्या ठिकाणी लागलेले आहेत. आरोग्यसेवक, आरोग्य सेविका आहे, पर्यवेक्षक आहे, त्यांचे निकाल लागलेले आहेत आणि त्यांना कागदपत्र पडताळणीसाठी देखील बोलवण्यात आलेले आहेत. परंतु उर्वरित ज्या काही परीक्षा आता सुरू आहेत त्यांचे जे काही निकाल आहेत ते लवकरात लवकर लावण्यात यावेत, म्हणजेच ही जी काही प्रक्रिया आहे ती लवकर त्या ठिकाणी पूर्ण व्हावी अशीच या ठिकाणी उमेदवारांची इच्छा आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.